पालघर जिल्ह्यात पुन्हा एकदा धक्कादायक अपघाताची घटना समोर आली आहे. डहाणू तालुक्यातील वानगाव जवळील टी आकाराचे धोकादायक वळण पुन्हा अपघाताचा सापळा ठरत असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे अवघ्या दोन महिन्यांपूर्वीच या ठिकाणी गंभीर अपघात झाला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विशेष रस्ता योजनेअंतर्गत हा रस्ता तयार करण्यात आला असला तरी सुरक्षा उपाययोजनांचा पूर्णपणे अभाव असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. या ठिकाणी कोणतेही ठळक दिशादर्शक फलक, वेग मर्यादा सूचना किंवा सावधानतेचे चिन्ह नसल्यामुळे वाहन चालकांसाठी हा मार्ग जीवघेणा ठरत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान दोन महिन्यांपूर्वी वानगाव पोलीस स्टेशन मार्फत सार्वजनिक बांधकाम विभाग डहाणू यांना या रस्त्यावरील त्रुटीबाबत माहिती देण्यात आली होती. मात्र अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाहीये. परिणामी या ठिकाणी अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसते. आता जिल्हा रस्ते सुरक्षा समितीचे अध्यक्ष, जिल्हा सचिव तसेच संबंधित प्रशासनाने या गंभीर प्रश्नांकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. या धोकादायक वळणाचा प्रत्यक्ष आढावा घेण्यासाठी पहा आमचा विशेष व्हिडिओ रिपोर्ट.